ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीपासून पंचायत समिती कार्यालयासमोर अन्नत्याग उपोषणास सुरुवात. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ गेवराई तालुका अध्यक्ष कॉम्रेड सखाराम पोहीकर, सचिव कॉम्रेड जावेद सय्यद. गेवराई प्रतिनिधी रांजणी गेवराई तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या शासनमान्य प्रलंबित मागण्यांची अंमलबजावणी होत नसल्याकारणाने दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता पंचायत समिती कार्यालयासमोर अन्नत्याग आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली. या संदर्भात उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने निवेदन गट विकास अधिकारी पंचायत समिती गेवराई यांना सादर करण्यात आले. आपल्या महाराष्ट्र शासनाकडे धोरणात्मक पातळीवर काही शासनमान्य मागण्या प्रलंबित असून शासनमान्य बऱ्याच मागण्या जिल्हा तालुका स्तरावर केवळ अंमलबजावणी स्तर प्रलंबित आहेत. तसेच ग्रामपंचायत कर्मचारी यांचे वेतन ऑफलाईन झाल्यामुळे शासनाकडून आलेले मासिक वेतन दोन दोन महिने झाले तरी अद्याप वाटप केले जात नाहीत. वेळेवर वेतनाची मागणी केली जात नाही. त्यामुळे ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. शासन पत्रकानुसार दिलेल्या तारखेत अद्याप वेतन वाटप तालुका स्तरावर होत नाही. विशेष म्हणजे वारंवार ही बाब निदर्शनास आणून आणि वारंवार पाठपुरावा करून त्यास प्रतिसाद मिळत नाही. या संदर्भात शासनाने जबाबदार अधिकारी म्हणून हस्तक्षेप करण्याची आणि प्रभावी उपाययोजना करण्याची गरज आहे. असे की यापूर्वी समन्वय यासाठी बैठकीचे आयोजन करण्याविषयी पत्र काढण्यात आले, मात्र प्रत्यक्षात बैठकच घेतल्या नसल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी आणि संताप भावना निर्माण झाल्या आहेत. म्हणून विविध मागण्यांसाठी गेवराई पंचायत समिती कार्यालयासमोर अन्नत्याग उपोषणास कर्मचारी बसलेले आहेत.